तयारी देशसेवेची, भरारी उंच शिखराची. श्री महेंद्र पेडणेकर यांची महेंद्रा करिअर अकॅडमी, सैनिक व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, शाखा sawantwadi kudal. पोलीस आणि आर्मी स्पेशल बॅच 2025. राज्यात होऊ घातलेल्या 10,000 पोलीस शिपाई भरती करिता महेंद्रा अकॅडमीची स्पेशल बॅच 2025. प्रवेश सुरू. फी फक्त 6,500 रुपये. बॅचचा कालावधी हा 70 दिवसांचा. टीप: पहिल्या 50 विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत देण्यात येणार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र अकॅडमी 9022686944, 7350219093. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.